तर बघा आता इथं आपल्याला इथं दोन भागाकार दिलेले आहेत फळ्यावर, पंधरा भागीला दोन. तर आपल्याला इथं भाग द्यायचा आता. तर आपण काय करत आहे, ही जी संख्या आहे दोन अंकी आहे पंधरा, तर आपण एकतर या शून्याला एकाला भाग देऊ शकतो, एक हा दोन पेक्षा कसा आहे लहान आहे, एक तर शून्याचा भाग देऊ शकतो, बे शून्य शून्य हा भाग कधी द्यायचा असतो, इकडली संख्या लहान असेल तर. मग खाली वजाबाकी केल्यानंतर किती राहिला एक. आता वरचा जवळचा जो अंक आहे तो खाली घेतला, किती झाला आता पंधरा. आता बेचा पाढा असा म्हणायचा की पंधरा किंवा पंधरापेक्षा लहान संख्या बेच्या पाढ्यात आली पाहिजे, तर बे साती चौदा. हे आपल्याला भागाकार ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी सांगत आहे, त्यांना माहिती आहे त्यांना येतं. पंधरा पाच मधून चार काढला एक राहिला आणि शून्य एकातून एक काढला शून्य. आता इथं सगळ्यात खाली जी संख्या आली ती दोन पेक्षा कशी आहे लहान आहे आणि बाकी किती आहे एक आहे. आता हा भागाकार इथं संपला. आता दुसरा भागाकार बघा तोच, तर बे शून्य शून्य खाली राहिला एक, जवळचा अंक खाली घेतला, झाले किती बारा, बे सक बारा, भाग देते आपण डायरेक्ट बारा, दोनातून दोन काढले शून्य, एकातून एक काढला शून्य. आता इथे शून्य राहिले इथं पण भागाकार संपला. तर सगळ्यात जी खाली संख्या असते आलेली तिला एक नाव आहे, काय नाव आहे बाकी, काय नाव आहे बाकी. आणि इथं पण याला पण आपण काय म्हणणार बाकी. तर लक्षात घ्या आता जो भागाकार केल्यानंतर दोन्ही भाग दिला, दोन्ही पण ठिकाणी कशाने भाग दिला आपण दोन्ही. एखाद्या संख्येला जर दोन्ही भाग दिला आणि बाकी जर एक राहत असेल तर त्या संख्येला म्हणतात विषम संख्या, विषम संख्या.
विषम संख्या.
आणि एखाद्या संख्येला जर दोन्ही भाग दिला आणि बाकी जर शून्य राहत असेल तर त्या संख्येला म्हणतात सम संख्या. तर आपण इथं काय शिकलेलं आहे विषम संख्या आणि समसंख्या. विषम आणि समसंख्या ओळखताना आपल्याला भाग कशाने द्यायचा दोन्ही. पण भाग न देता सुद्धा आपल्याला विषम संख्या आणि समसंख्या ओळखता येतं. तर काय बघून ओळखता येतं एकक स्थान. काय बघून एकक स्थान. जसं आता कोणती पण एखादी जर संख्या आपण लिहिली एक तीन पाच, आता ही संख्या किती अंकी आहे तीन अंकी. तर एकक स्थान म्हणजे ही एक नंबरची संख्या, दोन नंबरला असतं दशक आणि तीन नंबरला शतक. तर आपल्याला बाकीचे नाही बघायचे, फक्त एकक स्थान बघायचं. आणि एकक स्थानी आता लक्षात घ्या, एकक स्थानी जर एकक स्थानी हा एकक स्थानी एक तीन पाच सात आणि नऊ यापैकी एखादा जर अंक असेल तर त्या संख्येला म्हणायचं विषम संख्या एकक स्थानी. आणि जर एकक स्थानी शून्य दोन चार सहा आणि आठ यापैकी जर एखादा अंक असेल तर तिला म्हणायचं सम संख्या. कल्पना.